मित्रमंडळ नेरूळ व रुपेश पावसकर पुरस्कृत यावर्षी 2025 प्रथमच आम्ही नेरूळमध्ये नरकासुर स्पर्धा घेत आहोत. त्या स्पर्धेचा प्रथम क्रमांक 12,000, द्वितीय क्रमांक 7,000 आणि तृतीय क्रमांक 4,000. त्याचबरोबर स्पर्धेमध्ये भाग घेणाऱ्या प्रत्येक नरकासुरात मानधन स्वरूपात देण्यात येईल व या ठिकाणी स्पर्धेचे नियम आहेत. त्या नियमानुसार नरकासूर प्रतिमा 20 गुण, वेशभूषा रंगसंगती 10 गुण, चलचित्र 10 गुण, नाविन्यपूर्ण वैशिष्ट्यपूर्ण 10 गुण, सादरीकरण नरकासूर व 30 गुण, नरकासूर स्पर्धेच्या वेळेवर आणणे 10 गुण आणि विषयाचं प्रश्नोत्तर 10 गुण असे एकूण 100 गुण त्या ठिकाणी ठेवलेले. ही आगळी वेगळी ही यावर्षी प्रथमच ही नेरूळमध्ये 2025 पहिलं वर्ष आहे आणि आम्ही नेरूळ गावातील सगळे ग्रामस्थ, मित्रमंडळ व रणझुंजारचे मित्रमंडळ यावेळी घेतो. त्याचप्रमाणे बुधवार दिनांक 22 ऑक्टोबरला या ठिकाणी भव्य अशी बैल सजावट स्पर्धा होत आहे. म्हणजे नेरूळतील पंचक्रोशीतील त्याचे प्रमुख जे प्रेमी आहेत याचे जनावरांचे, त्यांनी जे आपले स्वतःचे बैल बाळगतात त्यांची अशी कलेश्वर मंदिर ते चव्हाटा अशी हे असणार आहे, त्यांची रॅली असणार आहे व त्यांना मानधन स्वरूपात व एक चषक असं दिलं जाणार आहे. म्हणजे ही म्हणजे मागे आम्ही सुरुवात केलेलीच आहे दहीहंडीपासून किंवा नारळी पौर्णिमेच्या स्पर्धेपासून, पण हे नेरूळमध्ये वारंवार याच्यानंतर आम्ही शैक्षणिक असतील, आरोग्यविषयक असतील असे कार्यक्रम घेत राहतात. रणझुंजार मित्रमंडळ व रुपेश पावसकर पुरस्कृत हे कार्यक्रम नेरूळमध्ये होत राहतील.
नरकासूर स्पर्धा कुठे होणार आहे? किती वाजता?
नेरूळ चव्हाट्यावर संध्याकाळी 7 वाजता.
असे आमचे दररोजचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा LOKSANVAD LIVE YouTube channel like आणि सबस्क्राईब करा.